कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सैनिकांचे गाव म्हणून ओळख असलेल्या खेड तालुक्यातील शिवतर गावातील धरणाचे काम अंतिम टप्प्यात आलेले आहे. मात्र या धरणासाठी चक्क रस्त्याच्या खालील बाजूची माती काढण्यात आली आहे. त्यामुळे चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी येथील रस्त्याचा काही भाग वाहून गेला होता. मात्र त्याचे सोयरसुतक प्रशासकीय यंत्रणेला नसल्याने वयोवृद्ध, व्याधीग्रस्त आणि आबालवृद्धांना आता डोलीचाच आधार उरलेला आहे. एखाद्या व्यक्तीची प्रकृती स्वास्थ्य बिघडल्यास अथवा अपघात झाल्यास त्यास डोलीतून नेण्याव्यतिरिक्त कोणतेही आधार उरलेले नाहीये. शिवतर दत्तवाडी ते नामदरेवाडी या रस्त्याचा काही भाग एका ठिकाणी वाहून गेल्यानंतर खेडहून येणारी एस टी वाहतूक पूर्णतः बंद करण्यात आली आहे. गेले वर्षभर एस टीसह अन्य कोणत्याही प्रकारची प्रवासी वाहतूक होत नसल्याने नामदरेवाडीतील आबालवृद्धांना, विद्यार्थ्यांना दर दिवशी दोन किलोमीटर पायपीट करावी लागते. दरम्यान मृद व जलसंधारणामार्फत माती काढण्यात आलेल्या रस्त्याच्या खालील बाजूने संरक्षण भिंत बांधण्याचा निर्णय न झाल्यास येत्या पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनी आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशाराही सुनील मोरे यांनी दिला आहे.